महाराष्ट्र शासनाने माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या प्रकरणात नेमणूक केलेली आहे आणि आज walmik karad हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता आज न्यायालयाने त्यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात 2 कोटीची जी खंडणी मागितली होती आरोपीने फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काही स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी माननीय न्यायालयाने 15 दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
15 की 14?
कुठले कुठले मुद्दे? कारण त्यांचं म्हणणं असं की मीडिया ट्रायलचा विषय, मीडियामुळे हा विषय पुढे आला आणि
14 की 15? नाही, त्यांचं 14.
त्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो?
सर, अरे पण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय, तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, 10 वर्षाची शिक्षाची तरतूद आहे, 7 वर्षाची शिक्षाची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी
अरे बोम खाली घे रे. इधर से काका थोड़ा सा खड़े रहो ना सीधा.
तर आपण हा
PCR
15 दिवस त्याने अरे कैसा ही मिलेगा मेरे को तो मैं एक पैर पे खड़ा है.
युक्तिवाद खंडणीचा डिनाय केलं होतं, खंडणी डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही
15 दिवस की 14 दिवस?
ए लक्ष खाली घे.
खून, हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
जोडल्या ना तपास जी काय आहे, जी तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून PCR दिलेला आहे.
अरे लक्ष खाली घे ना यार बुम.
नाही, त्यांचं म्हणणं होतं 14 दिवसाचा पीसीआर, पण तुम्ही म्हणता 15 दिवस, नेमकं किती?
15 दिवस PCR ची मागणी केली होती, 15 दिवस PCR ची मागणी मान्य झाली आहे.
पण 15 की 14 काय
15 15
सर, अपहरण आणि हत्येच्या प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
14 तारखेपर्यंत
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा 15 दिवसाचा PCR मिळाला एवढे झाले, डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही तसं.
तुमच्या आधीच्या वकिलांनी.